हॅलो, बघा सर्वांनी चेक करा, ज्यांचा ज्यांचा नंबर लागलेला असेल सो त्यांनी पाठवा मला तुमचा नंबर या कॉलेजला लागला आहे. ओके, हॅलो हॅलो, बघा कट ऑफ थोडासाच खाली आलेला आहे, राईट? जास्त कट ऑफ खाली गेलेला नाहीये. आलेला आहे त्यांना ते कंपल्सरी घ्यावंच लागणार आहे. ठीक आहे. सो हो, 302 मार्क्सला BMS मिळेल ना प्रशांत भुजबळ, तुम्हाला मिळालं नाहीये का कॅप राऊंड 1 आणि 2 मध्ये? 3 मध्ये पण नाही मिळालंय का कॉलेज? ठीक. 107 मार्क्सला BMS कसं मिळेल? ते मग तुम्हाला मॅनेजमेंट थ्रू मिळेल. लिस्ट आली आहे, जा चेक करा, Cet cell जा, तिथे लिस्ट भेटेल तुम्हाला. ठीक आहे. हॅलो.
येस, प्रवरा ट्रस्ट चांगला आहे कॉलेज, ठीकठाक आहे. AIQची सध्या नाही आली I think. Me check नाही केली, मी स्टेटची चेक केली होती. श्रीजल, नाही, 254 मार्क्सवर BMS तर नाही मिळणार. 249वर CSMSS नाही मिळणार.
मॅनेजमेंट थ्रू BMSला 29 किंवा 30 लाखपर्यंत आहे फीस. हो, 292वर BMS मिळून जाईल स्ट्रे व्हॅकन्सीमध्ये. हो, मिळून जाईल. Choice filling प्रॉपर करा तुम्ही. ज्यांना कोणत्याही राऊंडमध्ये कॉलेज मिळालेलं नाही आहे ते स्ट्रे व्हॅकन्सी राऊंडमध्ये जाऊ शकतात. हो, प्रवरा ट्रस्टचं कॉलेज चांगलं आहे. ST कॅटेगरीला टॉपचं मिळणं अवघड आहे. ठीक आहे, तुम्हाला नॉर्मल मिळून जाईल BMS. नाही, 145वर BHMS नाही मिळणार. नाही, 254वर BDS पण नाही मिळणार. स्वरूपा, तुम्ही चॉईस फिलिंगमध्ये चूक केली म्हणून तुम्हाला 300 मार्क्सवर सुद्धा BMS नाही मिळाले. ठीक आहे, हे रियालिटी आहे. ओके. हो, Choice filling प्रॉपर केल्यावर तुम्हाला प्रॉपर BMS मिळेल. ठीक आहे. सो BHMSचा कट ऑफ हा कमी गेलाय सर्वांचा BHMSचा. ओके, सो आणि BMSचा हा थोडा कमी गेलेला आहे कट ऑफ मागच्या वेळेसपेक्षा, राईट? येस, भाऊसाहेब मुल्ला बुटीबोरीचं कॉलेज, येस, चांगलं कॉलेज आहे.
कोणते मिळेल ते तर तुम्हाला Choice filling घ्यावी लागेल, तेव्हाच आम्ही सांगू शकतो, राईट? येस सर, चांगलं कॉलेज आहे, ठीकठाक आहे अश्विन आयुर्वेदिक कॉलेज. हो, कट ऑफ थोड्या वेळाने तुमच्या समोर येऊन जाणार आहे. मी लाईव्ह सेशनमध्येच आपल्या जो काही category-wise cutoff आहे तो इथे तुम्हाला सांगणार आहे. सो तुम्हाला थोडं वेट करावं लागेल, कट ऑफ निघतच आहे, राईट? सो बघा, ज्यांना ज्यांना आता ज्यांचा नंबर नाही लागलाय, ठीक आहे, Cap 3 मध्ये सुद्धा, सो त्यांनी Choice filling काहीतरी गडबड केली आहे नक्की. ओके, BHMS असो किंवा BAMS असो, ठीक आहे. सो तुम्ही प्लीज आता Stray Vacancy आपला लास्ट चान्स आहे Choice filling चा, राईट? सो आता त्याच्यामध्ये प्लीज चुकी नका करू, कारण ती लास्ट Choice filling असणार आहे आणि तीच आपली कंटिन्यू होत राहणार आहे मला. सो Choice filling प्रॉपरली करा, जमतच नसेल, ठीक आहे. तिन्ही राऊंडमध्ये ज्यांच्या चुका झाल्यात, सो त्यांना जर Choice filling करवायची असेल तर इथे व्हॉट्सअप नंबर आहे, ठीक आहे. कमेंट सेक्शनमध्ये मला व्हॉट्सअपवर मेसेज करा तुम्ही, मी तुम्हाला Choice filling करून देईल प्रॉपर, राईट? घाबरून जाऊ नका, ज्यांचा नंबर अजूनही नाही लागलाय त्यांना मी Choice filling बरोबर करून देईल की जेणेकरून तुमचा नंबर लागून जाईल, राईट?
BHMSचा सुद्धा आणि BAMS या दोघांचा सुद्धा कट ऑफ आपल्या या लाईव्ह सेशनमध्ये मी डिस्कस करणार आहे. सो हे करा. ठीक आहे. सो मला ज्यांना ज्यांना जितके मार्क्स आहे बघा, तुमचे मार्क्स आणि तुमची कॅटेगरी कमेंट्समध्ये मला मेन्शन करा आणि तुम्हाला ज्यांना ज्यांना सीट नाही मिळाली त्यांच्यासाठी, ओके. सो त्यांनी मला तुमचे मार्क्स आणि कॅटेगरी कमेंट सेक्शनमध्ये मेन्शन करा. ओके, मग मी त्यांना सांगेन की तुमचा नंबर लागला की नाही लागला, राईट, लागणार की नाही लागणार स्ट्रे व्हॅकन्सीमध्ये. तुम्हाला सांगितलंय मी की 249वर ST category आहे. त्याच्यासाठी तुम्हाला बघा सेमी गव्हर्नमेंट मिळेल, राईट. कोणते मिळेल ते तुम्हाला असं सांगू नाही शकत, तुम्हाला त्याच्यासाठी काउन्सिलिंग घ्यावी लागेल आमची. हो, it's me 07, yes, तुमचा लागेल. स्ट्रे व्हॅकन्सीमध्ये तुम्हाला फक्त Choice filling तेवढी प्रॉपर करायची आहे. ओके.
BAMS ना?
239 तुमचा ऑल इंडिया रँक काय आहे ते सुद्धा मेन्शन करा प्लीज.